तुम्हाला बोलवण्यात आलेली आहे का खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एसिबीने चौकशी सुरू केली होती त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने त्या चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे पत्नीने नाव मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्यानंतर वर्षात जे काही व्यवहार असतो तर एकोणीसशे शहाण्णव इंक भरतोय आणि गेले माझ्या हजार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळी सुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि कुठली तर एसीबीची अशी कडे चौकशी होत असताना एसीबी असल्या लिसीटी तर पैसे होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यांनी निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझे दोन वर्ष दोन तास कुटीने केलेले आहेत आणि त्यामुळे आता सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याना चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास ता। द्यायचा असेल तर त्यांना आपण काय घेऊ शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगाऱ्या मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली ते त्यावेश वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर निर्णय हा चौकशीचा शिबिरा चालू झाला आहे नेमकं काय वाटतं याच्यामध्ये नाही खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे प्रॉपर्टी दिली आहे की दिली खरंतर चौकशी करण्या पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने पुन्हा मागितली आहे तर त्यांना पूर्ण सरकार करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार नाही तर दबाव किंवा दबाव शिवसेनेत घेण्याखाली दबाव असू शकतो नाही नाही असं काय फायला कोणी कुठे या सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे असे चौकटीवर असतात त्यांना आपण बघित असेल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशी ॲटोमॅटिक बंद झाल्या गुन्हे भवन सुद्धा बंद झालेले आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या लढा लजी करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईन आणि माझा संघटनाचा लढा हा सुरूच राहील सरकारबाबत अजन साडी याची मी चौकशी सुरू होती नंतर अजन साडी शिवसेनेत किंवा भाजप भाजप आणि त्यांच्याबद्दल तीन पाहायला मिळते तुमच्या जेव्हा चौकशी होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याच ती जी लढाई असेल ती मी लढेल कोण माझ्या बसलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन तुम्ही सरच फॅमिली तुमच्या मिसेसला देखील बोललेलं आहे त्याप्रमाणे देखील चौकशी रेखील पहिल्यांदा येत होतं नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिलेली होती आता पुन्हा माहिती मागितली असेल तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील तुम्ही म्हटलं की यापुढे माहिती दिलेली आहे पण पुन्हाही वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती तफावत दफावत आहे वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टी आहे नाही त्यांना आता माझ्यामध्ये इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही